जागे जागे रहते थे, खोए खोए रहते थे, करते थे प्यार की बातें. कभी तन्हाई में कभी पुरवाई में होती थी रोज मुलाकातें. तेरी इन बाहों में तेरी पनाहों में मैंने हर लम्हा गुजारा. तेरे इस चेहरे को चांद सुनहरे को मैंने तो जिगर में उतारा.
ओके, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सुरुवातीलाच तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला आहे, जर आवडला असेल एक लाईक झालंच पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणं खूप जास्त सोपं असणार. सुरुवातीला तुमच्याकडे Alight Motion असायला पाहिजे, नसेल तर आपल्या टेलिग्रामवर दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे, खूप सोपं असणार आहे. ठीक आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर भावांनो, आता व्हिडिओ बनवताना बीटमार्क आणि सेक इफेक्ट या दोन प्रिसेटची गरज पण पडणार आहे आणि या दोन्ही प्रिसेट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तिथून जस्ट लिंकवरती क्लिक करून Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. आता इनपुट केल्याच्यानंतर व्हिडिओ बना बनवायच्या कशा पद्धतीने, सुरुवातीला या ठिकाणी मी बीटमार्क दिलेली असणार आहे. बीटमार्कला तुम्हाला ओपन करायचं आहे. बीटमार्कमध्ये बघू शकता या ठिकाणी ग्रुप ॲड करून असणार आहे, त्यामध्ये मी लिरिक्स तुम्हाला ऑलरेडी ॲड करून दिलेली आहे. ठीक आहे, आता आपल्याला करायचं काय, या ठिकाणी एक इमेज हवा आहे, त्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे. बाजूला बघू शकता मीडियाचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जे फोल्डर असणार आहे तुमचं ते फोल्डर अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचं आहे म्हणून. ठीक आहे, तुम्हाला ज्यामध्ये पण तुम्ही फोटो वगैरे तुमचे ठेवले असणार आहे तो फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला एक फोटो ॲड करायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही कुठला पण एक अशा पद्धतीने फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर हे जे फोटो असणार आहे भावांनो, आपल्याला काय करायचं आहे, या ग्रुपच्या अशा पद्धतीने खालच्या बाजूला घेऊन टाकायचं आहे, म्हणजे आपली लिरिक्स या ठिकाणी दिसायला लागेल. त्यानंतर भावांनो आपल्याला करायचं काय, पुन्हा प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक रेक्टँगल ॲड करायचं आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रीट टू कंपोजर यावरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्मवरती क्लिक करायचं आहे, बाजूला ग्रेडियंटचं ऑप्शन भेटेल, ग्रेडियंटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी हे जे ब्लॅक कलर असणार आहे अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बोटाने अशा पद्धतीने इथं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्हाईट कलरवरती क्लिक करायचं आहे, मधातलं ऑप्शन क्लिक करून आपल्याला या ठिकाणी सर्व व्हाईट कलर कमी करून टाकायचा आहे. ओके, त्यानंतर हे जे असणार आहे या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. इतकं झाल्याच्यानंतर आपल्याला जिथपर्यंत आपला हे जो ग्रुप असणार आहे तिथे यायचं आहे. तिथे आल्याच्यानंतर दोन्ही पण इमेजेसला सिलेक्ट करायचं आहे आणि इथून अशा पद्धतीने आपल्याला भावनो हे दोन्ही पण वाढून घ्यायचं आहे. बघू शकता आपली लिरिक्स या ठिकाणी खूप भारी लागलेली आहे. त्यानंतर पुन्हा प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं आहे, जे इमेज हवा आहे तो इमेज ॲड करायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचा आहे. ठीक आहे, बस अशाच पद्धतीने शेवटपर्यंत इमेजेस तुम्हाला काय करायचं आहे ॲड करून घ्यायचे आहेत भावनो. ठीक आहे, तर चला या ठिकाणी मी ॲड करून घेतो आधी.
ओके, तर बघू शकता भावांनो या ठिकाणी आपण इमेज सर्व ॲड करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता इमेज ॲड करून झाल्याच्या नंतर बॅक यायचं आहे आणि आता बॅक आल्याच्या नंतर भावांनो या ठिकाणी ज्या सेक इफेक्ट असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता दोन इमेज मी तुम्हाला दिली असणार आहे. सुरुवातीच्या इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट. ठीक आहे, इतकं झालं. इथून बॅक यायचं आहे, बीट मार्कला पुन्हा ओपन करायचं आहे. ओके, बीट मार्कला इनपुट सॉरी ओपन केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी आलेलो आहे सोळा सातपर्यंत. तिथं आल्याच्या नंतर सुरुवातीच्या इमेजमध्ये जायचं आहे, इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे, तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ठीक आहे, इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला एक इमेज सोडून द्यायचं आहे. एक कार्ड इमेजेसला तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करायचा आहे भावांनो शेवटपर्यंत. ठीक आहे, आता या ठिकाणी मी तुम्हाला शेवटपर्यंत नाही करून दाखवत, बट तुम्ही अशाच पद्धतीने भावांनो काय करायचं आहे शेवटपर्यंत हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करून घ्यायचा आहे, सोपं असणार आहे. त्या अशा पद्धतीने तुम्ही शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे एकाड इमेजेसला. त्यानंतर बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला पुन्हा एक वेळेस ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर जे दोन नंबरचा if image असेल त्याचा पण इफेक्ट आपल्याला सेम पद्धतीने या ठिकाणी कॉपी करून घ्यायचा आहे. ठीक आहे, कॉपी ऑल इफेक्ट. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे. ओके, बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर भावांनो या ठिकाणी बघू शकता आता जे काय आपल्याला आपण एकाड इमेजेसला तर इफेक्ट पेस्ट केला होता, तर आता जे आपले इमेजेस बाकी होते त्यांना सर्वांना हा जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे शेवटपर्यंत. ठीक आहे भावांनो, असंच सोपी पद्धत असणार आहे, अशा पद्धतीने तुम्ही शेवटपर्यंत करून घ्या. या ठिकाणी काही मी आता शेवटपर्यंत इफेक्ट वगैरे पेस्ट केलेला नाही, बट तुम्ही शेवटपर्यंत पेस्ट करून घ्या. त्यानंतर भावांनो आपल्याला पुन्हा प्लसवरती क्लिक करा, एक रेक्टँगल ॲड करा अशा पद्धतीने तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रीस कंपोजिशन एरिया. ओके, त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, याचा कलर नन करून टाकायचा आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये येऊन याचा स्टॉक अनेबल करायचा आहे. स्टॉकचा कलर आपण या ठिकाणी व्हाईट ठेवूया, थोडंसं वाढून घेऊया. शॅडोमध्ये जाऊया, शॅडोला जस्ट ऑन करून घेऊया, जेणेकरून आपला बॉर्डर बी खूप छान दिसेल. त्यानंतर लास्टला येऊया, लास्टला आल्याच्यानंतर इथून अशा पद्धतीने याला लास्टपर्यंत वाढून घेऊया. आणि सुरुवातीला येऊन खाली बघू शकता या ठिकाणी एक शॅडो लावला होता, त्या शॅडोला अशा पद्धतीने लास्टपर्यंत घ्यायचं आहे. इथे यायचं आहे आपल्याला बरोबर सोळा दोनपर्यंत. शॅडोवरती क्लिक करून अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. कट केल्याच्यानंतर सुरुवात वरती जाऊन आपल्याला हे शॅडो या बॉर्डरच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जे मी तुम्हाला पी एन जी दिली असणार आहे तो P N G just add करून घ्यायचे आणि पी एन जीला आपण अशा पद्धतीने इथे सेट करून घेऊया. ठीक आहे, त्यानंतर आपण लास्टला येऊया आणि हे जे पी एन जी असेल अशा पद्धतीने लास्टला वाढून घेऊया. व्हिडिओ पूर्णपणे रेडी झाले, आता सेव्ह करायचं राहिलं. एक्सपोर्ट बटनावर क्लिक करूया. व्हिडिओची साईज इथून हजार ऐंशी ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल फुलच्या गॅलरीत. इतकं सोपं होतं. आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. Bye bye.